तुम्ही बघू शकता व्हाईट कलर, ग्रीन आणि ऑरेंज कलर आपला मोदक एकदम छान झाला आहे. पंधरा ऑगस्ट स्पेशल. नमस्कार, बुधवाले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तसेच पंधरा ऑगस्टच्या खूप साऱ्या सर्वांना शुभेच्छा. आपण आज बनवूया तिरंगा मोदक. त्याच्यासाठी मी तीन बाउलमध्ये शंभर शंभर ग्राम रवा बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला रवा तो त्याच्यामध्ये भाजून घे घेता येईल असं. आणि ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर हे दोन्ही मी कलर मोदकासाठी वापरलेले आहे. हे गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी तूप टाकून घेते. त्याच्यामध्ये आपण शंभर ग्राम जे रवा घेतलेला आहे तो आपण चांगला भाजून घेऊया. त्याला चांगला खमंग असा भाजून घ्यायचा. तुपामुळे त्याला चांगला स्मेल येतो. त्याचप्रकारे मी तिन्ही बाऊलमधले म्हणजे तीनशे ग्राम पूर्णपणे मी तुपामध्ये चांगले भाजून घेते. तुम्ही बघू शकता आपला रवा चांगला भाजून झालेला आहे. तर तो मी सर्वप्रथम आधी काढून घेते. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून तूप टाकते आणि दुसरा रवा सुद्धा मी याच प्रकारे चांगला भाजून घेते. हा सुद्धा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या दुसऱ्या बॅचमधला सुद्धा रवा चांगला भाजून झालेला आहे, तर तो मी काढून घेते. एक टेबलस्पून तूप टाकते मी आणि तिसऱ्या बाउलमधला सुद्धा मी रवा चांगला भाजते. हा रवा जास्त आपल्याला ब्राऊन होईपर्यंत नाही भाजायचा, फक्त थोडा नकळत त्याला चांगला गरम होऊन द्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता दोन बॅचेसमधले पहिले रवे मी भाजून घेतलेले आहे. हा तिसऱ्या बॅचमधला आहे. मी थोडंसं तूप त्यात टाकून घेते, पाणी टाकते आणि दोनशे पन्नास ग्रॅम जी साखर घेतलेली आहे ती मी थोडीशी याच्यात ॲड करते. त्याचप्रमाणे मी त्याच्यामध्ये वेलची पावडर केलेली आहे ती सुद्धा आपण टाकून घेऊया. साखर पूर्णपणे विरघळली की आपण त्याच्यामध्ये कलर ॲड करणार आहोत. तसेच आपण बारीक केलेला बारीक रवा जो आहे तो मिक्स करून आपण याचा शि शिरा बनवून घेणार आहोत.
त्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक रवा टाकूया. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, साखर आपली चांगली विरघळलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी ग्रीन कलर केलेला आहे तो थोडा त्याच्यामध्ये ॲड करते आणि जे आपण रवा भाजून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकूया, जेणेकरून रव्याला हिरवा कलर येईल असं. हे सगळं आपण मिक्स करूया आणि झाकण ठेवूया आपण आणि हे शिजवून घेऊया. बघूया आपला रवा तयार आहे का. आपला रवा चांगला व्यवस्थित शिजून निघलेला आहे. तर मी हे काढून घेते. हा मी खायचा कलर वापरलेला आहे. मी अर्धा टेबलस्पून तूप घालते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आपण ॲड करू. साखर घालूया, वेलची पावडर. पूर्णपणे ही साखर आपण विरघळूया आणि ह्याच्यामध्ये ऑरेंज कलर आपण मिक्स करूया. पूर्णपणे साखर विरघळल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये रवा घालणार आहोत. साखर आपली पूर्णपणे विरघळलेली आहे. त्याच्यामध्ये मी ऑरेंज कलर थोडासा घालून घेते. त्याचप्र त्याचप्रमाणे बारीक रवा जे भाजलेला आहे त्याच्यामध्ये आपण ॲड करू. पूर्ण मिश्रण आपण एकजीव करून पाच मिनिटासाठी आपण त्याला शिजायला ठेवून देऊया. आपला ऑरेंज कलरचा शिरासुद्धा तयार झालेला आहे. तर हा मी काढून घेते. आधी तूप थोडंसं टाकून घेते,
बरं बरं बरं. मी अजून संध्याकाळी फोन करू शकतो. हां, बघूया.
त्यामध्ये पाणी ॲड करूया. त्याच्या चवीनुसार मीठ टाकूया याच्यामध्ये, चवी वेलची पावडर टाकूया त्याच्यात आणि चांगली साखर विरघळल्यानंतर त्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण आपण भाजून घेतलेला जो रवा आहे तो आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, तर त्याच्यामध्ये भाजून घेतलेला रवा आपण ॲड करूया.
अशा प्रकारे आपल्या तिन्ही कलरमधले आपले रवा चांगला करून झालेला आहे. तर याला पण मी मंद आचेवर चांगला रवा शिजवून घेते. याला झाकण ठेवूया आपण आणि शिजवून घेते मी. आपला व्हाईट रवा सुद्धा चांगला झालेला आहे. तुम्ही म्हणशाल याच्यामध्ये काळा काय दिसतंय, तर ही वेलची पावडर केलेली आहे ते दिसते. तर हे सगळं मी एका ताटामध्ये काढून घेते. साच्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी ऑरेंजचा शिरा त्याच्यामध्ये त्या पाळीमध्ये ठेवून प्रेस करते चांगला. त्याचप्रमाणे व्हाईट कलरचा चांगला प्रेस करायचा आणि ग्रीन कलरचा आणि मोदक साचा एकत्र करून घ्यायचा. जी खाली रिकामी जी बाजू राहते त्याच्यामध्ये सुद्धा आपण चांगला शिरा भरून घेऊया, जेणेकरून आपला मोदक एकदम व्यवस्थित दिसेल अशा प्रकारे. आणि व्यवस्थित हा प्रेस करायचा, सगळी पाळी पूर्णपणे ते एकजीव होईल असं. आणि मी दाखवते तुम्हाला अशा प्रकारे तिरंगा मोदक आपला तयार झालेला आहे. या प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेते.